शेतकरी मित्रांनो, SMyojanaguru YouTube चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि pm kisan महासन्मान निधी योजनेचा हप्ता या दिवशी मिळणार काय, सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर असल्याकारणाने अनेक शेतकरी बांधवांना प्रश्न उपस्थित आहे की हप्ता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आणि pm kisan महासन्मान निधी योजनेचा दोन्ही हप्ते एकत्रित मिळणार का, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि pm kisan महासन्मान निधी योजना या दोन्ही योजना एकत्रित असल्या कारणाने अनेक शेतकरी बांधवांना प्रश्न उपस्थित आहे की नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत आणि येईल त्या 26 तारखेला pm kisan महासन्मान निधी योजनेचा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हे दोन्ही हप्ते एकत्रित मिळणार का, असे अनेक शेतकऱ्यांना प्रश्न आहेत. तर या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे आतापर्यंत 4 जे हप्ते आहेत ते मिळालेले आहेत आणि चौथा जो हप्ता आहे तो बीड जिल्ह्यातील कृषी महोत्सवाद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला होता. तर एकंदरीत जो चौथा हप्ता आहे तो बीड जिल्ह्यातील कृषी महोत्सवाद्वारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांनी टाकला होता. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा आणि आनंदाची बातमी म्हणजे pm kisan महासन्मान निधी योजनेचे 17 हप्ता जर तुम्हाला मिळाला असेल तर 18वा हप्ताही तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. ही एक आनंदाची बातमी तुम्हाला आहे. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण जे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता तुम्हाला मिळाला असेल तर पाचवा हप्ताही तुम्हाला मिळून जाईल. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यावरती जर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये आले असतील तर पाचवाही हप्तासाठी तुम्ही पात्र असणार आहात. तर pm kisan महासन्मान निधी योजनेचे अधिकृतपणे तुम्हाला जर सगळे हप्ते आले असतील तर तुम्हाला 18वा हप्ताही मिळेल. पण लँड सीडिंग स्टेटसचा प्रॉब्लेम, आधार सीडिंग स्टेटसचा प्रॉब्लेम, eKYCचा प्रॉब्लेम, हे जर प्रॉब्लेम असतील तर तुम्हाला जो हप्ता आहे तो हप्ता मिळणार नाही. कारण की शेतकरी मित्रांनो, हे जे तिन्ही प्रॉब्लेम असतील तर हप्ते पेंडिंग राहू शकतात. जेणेकरून हे जे तिन्ही प्रॉब्लेम दुरुस्त करण्यासाठी आपल्याला 17व्या हप्त्याचं pm kisan महासन्मान निधी योजनेचे 17व्या हप्त्याचं जे स्टेटस आहे ते स्टेटस तुम्ही काढू शकता आणि त्यामध्ये काय त्रुटी आहे ते तुम्ही त्रुटी दुरुस्त करू शकता, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल शेतकरी मित्रांनो की काय नेमकं काय आपल्या याच्यामध्ये त्रुटी आहे आणि ती त्रुटी दुरुस्त केल्याच्या नंतर तुम्हाला 100% जे हप्ता आहे ते हप्ता मिळणार आहे. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे. तर शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी बांधवांचे प्रश्न आहेत की नमो शेतकरी योजनेचा हप्ता आणि pm kisan महासन्मान निधी योजनेचा हप्ता एकत्रित मिळणार आहे. तर असं कुठेही प्रसार माध्यमाद्वारे किंवा सूत्रांकडून अशी काही माहिती नाही की 26 तारखेला, येत्या 26 तारखेला कापूस आणि सोयाबीनाचं जे अनुदान आहे हेक्टरी 10,000 रुपये किंवा 5,000 रुपये जे काय आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. एकंदरीत ही महत्त्वाची बातमी होती आणि आपल्याला समजायला असेल की या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की अद्यापही या प्रसार माध्यमाद्वारे किंवा आपल्या जे बातम्या आहेत त्या बातम्या सांगण्यात आलेलं नाही की pm kisan महासन्मान निधी योजनेचा आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता 26 तारखेलाच मिळेल. तर एकंदरीत शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वाची आणि आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आहे की कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे की त्यांच्या खात्यावर येत्या 26 तारखेला जे अनुदान आहे ते अनुदान मिळणार.